भाजप, भाजपचे नेते आणि भाजपचे उद्योगपती आणि त्यांचे जे काही लोक जे इथे जमिनी गिळत चाललेले आहेत. पण आज तुम्हाला विचार करायचा आहे, देश वाचवणं गरजेचं राहिलेलं आहे, ते तुमच्या हातात आहे. आज आपण पाहत आहोत, हे आम्ही बोलत नाहीयेत काही, आम्ही नुसतं मंचावर येतो आणि बोलतो म्हणून नाही, पण नोटबंदीचं ते खरं आहे, कदाचित हे पुन्हा एकदा करतील. जे संविधान बदलायचं आहे, जे आरक्षण ह्यांना संपून टाकायची आहेत, ते तुमचे अधिकार आहेत ते संपून टाकायचं आहे, हे खरं आहे. आणि आम्ही बोलत आहे म्हणून नाही, तर भाजपचे पाच की सहा उमेदवार गेल्या दोन चार दिवसात बोललेले आहेत, अक्षरशः पंकजाताई पण बोललेले आहेत. म्हणजे एवढे मोठे नेते जेव्हा बोलतात तेव्हा त्यांच्या मनातलं जे आहे ते ओठावर येतं, हे त्यांना संविधान बदलायचं आहे. इथे तुम्ही मला सांगा, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेमी जनता आहोत ना, आंबेडकर प्रेमी जनता आहोत ना? पंच्याहत्तर वर्ष देश हा आपल्या संविधानाप्रमाणे नीट चाललाय ना, मग आज भाजपला का बदलायचं हे संविधान? आज भाजपाला बाबासाहेब आंबेडकरांबद्दल एवढा द्वेष का आहे, महाराष्ट्राबद्दल एवढा द्वेष का आहे, हा प्रश्न विचारणं गरजेचं आहे. आज आपण पाहत आहे, लोकशाहीचं जर बोलायचं झालं तर सुरत आणि इंदोर आपल्याला वाटलं होतं ह्या तर भाजपा जागा शंभर टक्के जिंकते, पण शंभर टक्के जर जागा जिंकत असेल तर चीटिंग आणि मॅच फिक्सिंग करण्याची गरज काय होती? आज हेच तुम्हाला सांगतोय मी की भाजपाचं सरकार बसत नाही, हे लिहून घ्या म्हणजे घ्याच. पण जर चुकून बसलं तर ह्या देशात जाती जातीमध्ये वाद निर्माण होतील, धर्माधर्मामध्ये वाद निर्माण होतील, घराघरामध्ये वाद निर्माण होतील. ते बघतोय आपण. शिवसेना फोडली त्यांनी, खोके देऊन असेल, धोके देऊन असेल, जे काय असेल शिवसेना फोडली. राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, त्यांच्या परिवारात फूट पाडली. एवढं नीच राजकारण, एवढं घाणेरडं राजकारण कधी महाराष्ट्राने पाहिलं नव्हतं, कधी देशाने पाहिलं नव्हतं, तेवढं घाणेरडं राजकारण आज देशात झालेलं आहे. काँग्रेस फोडण्याचा प्रयत्न केला, हे सगळं बनत नाही तर अजून एक ठाकरे नेण्याचा प्रयत्न केला, पण तरी देखील मतं मिळत नाहीयेत. कारण आज जसं मी इथे लढत आहे, आम्ही सगळे जसं लढत आहोत, बिहारमध्ये देखील तेहतीस वर्षाचे तेजस्वी यादव देखील लढत आहेत. आज देशात आपण पाहतोय भाजप येत नाही, पण आपलं कर्तव्य आहे की हे येत नाही हे खरं ठरवायचं असेल आपल्याला तर सात तारखेला जाऊन मतदान करणं गरजेचं आहे, प्रत्येकाने करणं गरजेचं आहे. आज ही लढाई महाराष्ट्र विरुद्ध भाजप झालेली आहे. जेवढा अन्याय आपण सहन केलेला आहे तो आता अन्याय सहन करायचा नाही. जे आपल्या हक्काचं ते आपल्याला आणायचंच आहे, मिळवायचंच आहे. आणि ते जर मिळवायला तयार असेल तर आपली ताकद ही दिसली पाहिजे, सात तारखेला दिसली पाहिजे. गीते साहेब, आपण कदाचित म्हणजे मी पाहत आहे ही गद्दारी झाल्यानंतर वीस वर्ष आपण तरुण झालेले आहात. आणि खरंय म्हणजे मी अनेक वर्ष त्यांना पाहत आहे, मंत्री असताना देखील अनेकदा मी त्यांच्याकडे गेलो होतो. फेम वन फेम टू ची पॉलिसी त्यांच्याकडून बदलून घेतली होती आपल्या महाराष्ट्राचा फायदा करण्यासाठी आणि इलेक्ट्रिक व्हेकलचा फायदा करण्यासाठी. पण एक सुद्धा डाग त्यांच्यावर कधी लागला नाही, कोणी सांगितलं नाही की हा माणूस काम करत नाही किंवा भ्रष्ट आहे. गीते साहेब जसे काम करत आहेत, काय काय त्यांच्या हिंदीबद्दल आणि त्यांचं तिकडे आहे वर्चस्व वेगळं दिल्लीत. पण आपल्याला ठरवायचं आहे की आपली जी युती आहे, आपली जी महाविकास आघाडी आहे, शेकाप आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांची आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, आपण हा महाराष्ट्रासाठी लढणार आहोत की नाही? आपण आपल्या संविधानासाठी लढणार आहोत की नाही? आपण आपल्या लोकशाहीसाठी लढणार आहोत की नाही? तुमची जी ताकद आहे ना, कोणालाही आडवं करू शकते. दिल्लीची कितीही मोठी महाशक्ती असली आडवं करू शकते. जर तुमची ताकद बघायची असेल तर हात वरती करा आणि मन-, मन-, हात दाखवा, सगळे मनगट दाखवा. ही ताकद आहे. जरा आजूबाजूला बघा, ही ताकद आहे. ही ताकद कोणालाही आडवं करू शकते. आपलं तर कर्तव्य आहे, आपल्याला ठरव-, ठरवायचंच आहे की सात तारखेला मतदान करायचं आणि ते मतदान आपल्या देश हितासाठी असेल, महाराष्ट्र हितासाठी असेल, लोकशाहीच्या रक्षणासाठी असेल, संविधानाच्या रक्षणासाठी असेल, ते जर मतदान करायचं असेल तर आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? हीच मशाल गावगावी न्यायची आपल्याला, दिल्लीपर्यंत न्यायची, कारण महाराष्ट्राचा जो अंधकार पसरलेला आहे तो ही मशालच दूर करू शकते. हे ठरवलेलं आहे आपलं पक्का. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
महाराष्ट्राचं विजन.